यवतमाळ शहरातील दाते कॉलेज चौक मित्र परिवाराच्या वतीनं रामलला यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त एक बंधन श्रीराम के नाम या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमाअंतर्गत तरुणांना हातातला दोरा बांधून प्रसादाचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमाअंतर्गत सुमारे 2000 रामभक्तांना मनगटावर धागा बांधण्यात आला.
हजारो युवकांच्या या माध्यमातून आम्ही युवकांना अशा प्रकारचे बंधन या ठिकाणी सगळ्यांना बांधले आहे. याच्या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त युवकांना आमच्या माध्यमातून आणण्याचा प्रयत्न करत आहे. श्रीराम भक्तांना त्यांना त्यांच्या मार्गी लावत आहे. जे कोणी उत्साही या ठिकाणी विद्यार्थी आहे त्यांनी आपला उत्साह या ठिकाणी येऊन या आपला हाताला बंधन बांधून या ठिकाणी आपला उत्सव साजरा केला आहे. आपला उत्साह या ठिकाणी श्रीराम जींचा उत्साह या ठिकाणी त्यांनी आपला उत्साह दाखवलेला आहे.